नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट तुम्हाला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अमरावती. आवकले पाच हजार एकशे बारा क्विंटल, किमान दर आहे तीन हजार नऊशे, कमाल दर आहे चार हजार तीनशे, सर्वसाधारण दर आहे चार हजार शंभर रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे लातूर. आवकले बारा हजार तीनशे अठ्ठावीस क्विंटल, किमान दर आहे चार हजार ऐंशी, कमाल दर आहे सात हजार सातशे एकवीस, सर्वसाधारण दर आहे चार हजार पाचशे रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे चिखली, जिल्हा बुलढाणा. आवकले दोन हजार दोनशे एकोणसाठ क्विंटल, किमान दर आहे तीन हजार आठशे, कमाल दर आहे चार हजार सातशे, सर्वसाधारण दर आहे चार हजार दोनशे पन्नास रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे जिंतूर, जिल्हा परभणी. आवकले चारशे एकोणसत्तर क्विंटल, किमान दर आहे तीन हजार नऊशे, कमाल दर आहे चार हजार सहाशे एक्क्याऐंशी, सर्वसाधारण दर आहे चार हजार पाचशे रुपये.